हे बघा, ही ना अगदी गावठी मेथी आहे. तर हिला 2-3 दिवस झाले आणलेले आणि आता तिची मी भाजी करते. तर याची भाजी मी ना माझ्या आजी करायची ना त्या पद्धतीने करते. तर पहिल्यांदा समजा कढई तापत ठेवलेली आहे आणि ही भाजी याच्यावर धुवून आता टाकते. आता इथे मी तेल वगैरे काय टाकलेलं नाही आहे. तर आता बघा ती भाजी आता कशी बनते ते. आणि ते भाजी टाकल्यानंतर त्याच्यावर आता हा चिरलेला कांदा आणि मग आता याला वाफ द्यायची. आता वाफ नाही हे भांडं ठेवते मी. आता बघा पुढे दाखवेल. तर आता बघा ह्याला 2च मिनटं झालेत आणि छान अशी याला वाफ आलेली आहे. तर पहिले ना आपल्याला आपल्या आजीच्या वगैरे हातची भाजी छानच लागायची का, तर ती अगदीच मनापासून बनवायची. आपण पण मनापासून बनवतो, पण आपण जास्त घाई करतो. तर आता बघा छान अशी वाफ आली. आता भाजी ही शिजली आणि कोवळी असल्यामुळं ना ती याच्यामध्ये कमी बनणार आहे.
तर काय?
तुम्ही पण एकदा नक्की अशी भाजी करून बघा. आणि आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे आणि तेल टाकणार आहे. बरोबर. तर मीठ पहिल्यांदा कमीच टाकायचं, कारण भाजी अजून थोडी कमी होणार आहे, म्हणून मीठ पहिल्यांदा कमीच टाकायचं पालेभाजीमध्ये. आणि पहिल्यांदा सुरुवातीला मीठ ना त्याच्यामध्ये टाकायचं नाही.
हॅलो. हा
आणि अशा प्रकारे तेलाचा नंतर सोडायचं.
हो, त्या रविवारी काहीतरी सायकल वाटप आहे ना?
याच्यामध्ये मिरची पण तुम्ही वापरली ना तरी चालेल, पण आता मी याच्यामध्ये मिरची नाही टाकणार आहे, कारण मी तिखटाची दुसरी भाजी बनवणार आहेत ना, म्हणून माझ्या मिरची वापरलेली नाही. आणि मग थोडी शिजल्यानंतर नंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर तुम्हाला दाखवेल मी नंतर भाजी कशी बनते ती. तर ही बघा गावठी मेथी असल्यामुळे काय आलं, हिला पाण्याचा खूप वळलेलं आहे आणि आता बघा थोडीशी ती आता शिजते. तर त्याच्यामध्ये आता मी ह्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. तर शेंगदाण्याचा कूट मी अशा प्रकारेच टाकणार आहे, कारण थोडा वेळ त्याला वाफ आल्यानंतर थोडं पाणी आटल्यानंतर त्याला असं मिक्स करणार आहे, नाहीतर शेंगदाण्याचा कूट आता लागू शकतो. आणि छान अशी भाजी बनेल. तर नक्कीच ह्या पद्धतीने एकदा भाजी करून बघा तुम्ही. म्हणजे पहिल्यांदा तडक्यावर न देता भाजी बनवून बघा, अगदीच चविष्ट अशी लागते. नक्की तुम्हाला पण तुमच्या आजीची आठवण होत असेल, म्हणजे येईल जरी भाजी खाल्ली तर. तर इथं बघू शकता का पाणी जरा त्यातलं कमी झालेलं आहे आणि आता थोड्या थोडासा परते असं आपण पलटायची ती भाजी.
तर इथे तुम्ही बघू शकता का अगदी 10 मिनिटातच आपली ही भाजी बनलेली आहे. आणि खरंच गावठी मेथी म्हणजे ही ना अतिशय चवीला पण अशी छान असते आणि आपली भाजी अगदी छान बनलेली आहे. आणि ते बघू शकता की 9ला मी सुरुवात केली, तर आता 9ला 10 कमी, म्हणजे परफेक्ट 10ला या 9 वाजून 10 मिनिटात आपली ही भाजी छान अशी बनलेली आहे. तर तुम्ही अशी भाजी नक्कीच अशी करून बघा. बघा.
तर तुम्ही ती ह्या भाजीमध्ये हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. जर तुम्हाला तिखटाची जर भाजी आवडत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्याही टाकू शकता. पण ही गावठी मेथी असल्यामुळे ना याची भाजी अगदीच कमी प्रमाणामध्ये बनते आणि शेंगदाणे वगैरे टाकले आणि जर याला तडका असा दिला नाही ना तर अगदीच चविष्ट लागते. मग नक्कीच तुम्ही अशा प्रकारची भाजी एकदा करून बघा. आणि जर तुम्हाला भाजी जर आवडली तर मला कमेंट करून सांगा. आणि थंडीच्या दिवसात ना अशा ह्या भाज्यांना आवर्जून खाव्यात. आणि बघा आता ह्या भाज्या म्हणजे यांचं प्रमाणही खूप आहे आणि जरा स्वस्तही मिळतात, त्याच्यामुळं आपण जास्तीत जास्त ह्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत आणि त्याही वेगवेगळ्या प्रकारे करून. तर मग कराल ना, चला या मग मेथीची भाजी खायला.
एकच.